Manoj Jarange पाटलांच्या विरोधात त्यांना जीवे मारण्याचा कट रचलाय आणि या संदर्भानं महाराष्ट्राच्या पुढं आज Manoj Jarange पाटलांनी काही तथ्य समोर ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं बीडचा बिहार केला म्हणण्यापेक्षाही बिहारपेक्षाही वाईट परिस्थिती आज बीडमध्ये जी निर्माण झाली त्याला कारणीभूत हा धनंजय मुंडेच आहे. संतोष भैया देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा ह्या धनंजय मुंडेंचा न कळत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोन्ही प्रकारे हात होता की बाबा धनंजय मुंडे सारख्या नेत्याला आपण महाराष्ट्रात ठेवायचा आहे किंवा नाही ठेवायचा आहे याचा विचार करण्याची गरज आहे. कारण हा व्यक्ती नसून ही वृत्ती तयार झालेली आहे. पार्श्वभागावर लात घालून तुम्ही याला हाकलून लावलं पाहिजे. हे आमदार म्हणून सुद्धा शोभणारे नाहीत. पवित्र विधिमंडळाला एक लांछन लावण्याची कृती अनेक वेळा ह्या धनंजय मुंडे सारख्या माणसाने केलेली आहे आणि त्याच्यानंतर जो काही परिणाम होईल त्याला सरकार जबाबदार असेल. माझं विधानसभा अध्यक्षांना सुद्धा आव्हान आहे. माजी मंत्री धनंजय मुंडेंनी Manoj Jarange पाटलांच्या विरोधात त्यांना जीवे मारण्याचा कट रचलाय आणि या संदर्भानं महाराष्ट्राच्या पुढं आज Manoj Jarange पाटलांनी काही तथ्य समोर ठेवलेली आहे. Dhananjay Munde ही महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली विकृती आहे. ही एक म्हणजे वाळवी आहे. ह्या वाळवीला कुठलं तरी औषध फवारून नष्ट करण्याची गरज आज महाराष्ट्रासमोर निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं बीडचा बिहार केला म्हणण्यापेक्षाही बिहारपेक्षाही वाईट परिस्थिती आज बीडमध्ये जी निर्माण झाली त्याला कारणीभूत हा धनंजय मुंडेच आहे. कारण ह्या धनंजय मुंडेंनी ऑर्गनाइज क्राईम म्हणजे संघटित गुन्हेगारीला मोठ्या स्वरूपात आश्रय दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्यांचा वाढ केलेली आहे. संतोष भैया देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा ह्या धनंजय मुंडेंचा न कळत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोन्ही प्रकारे हात होता म्हणून ह्या माणसाला मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. परंतु सत्तेचा आधार घेत ह्या धनंजय मुंडेला बऱ्यापैकी वाचवण्यामध्ये सत्तेला यश आलेलं होतं. परंतु माझा आज महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला आव्हान आहे, वंजारी समाज बांधवांना सुद्धा आव्हान आहे की बाबा धनंजय मुंडे सारख्या नेत्याला आपण महाराष्ट्रात ठेवायचा आहे किंवा नाही ठेवायचा आहे याचा विचार करण्याची गरज आहे. कारण हा व्यक्ती नसून ही वृत्ती तयार झालेली आहे. आणि हे जर काय असं तुम्हाला विचाराचा लढा विचारानं लढता येत नसेल तर तुम्ही चक्क घरात बसा. तुमच्या विरोधात काही गोष्टी गेल्या म्हणून तुम्ही जर पुढच्या माणसाचा खून करण्यापर्यंत जर काही तुम्ही डाव रचत असाल तर ही लोकशाहीसाठी अत्यंत घातक प्रवृत्ती आहे. आणि म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की देवेंद्रजी, ह्या धनंजय मुंडेच्या पार्श्वभागावर लात घालून तुम्ही याला हाकलून लावलं पाहिजे. हे आमदार म्हणून सुद्धा शोभणारे नाहीत. पवित्र विधिमंडळाला एक लांछन लावण्याची कृती अनेक वेळा ह्या धनंजय मुंडे सारख्या माणसाने केलेली आहे. त्यानं त्याच्या बायकोला असेल बाकीच्या चारित्र्य विहीन असलेला हा माणूस या माणसानं आता मराठा समाजाच्या चळवळीसाठी योगदान देऊ इच्छिणाऱ्या एका चांगल्या आंदोलकाच्या विरोधात सुद्धा षडयंत्र रचायला सुरू केलेलं आहे. आणि मराठा समाज या गोष्टी खपवून घेणार नाही. या विरोधात आम्ही प्रचंड मोठ्या स्वरूपात रस्त्यावर उतरू. जर Dhananjay Munde काही दिवसाच्या आत गजाआड नाही गेले त्यांच्यावर कॉन्स्पिरसीचे गुन्हे नोंद नाही केले त्यांना मकोकासारख्या गुन्ह्यात जर काय सहभागी नाही करून ठेवला तर मराठा समाज बाकीच्या गोष्टी आपल्या हातात घेईल आणि त्याच्यानंतर जो काही परिणाम होईल त्याला सरकार जबाबदार असेल. माझं विधानसभा अध्यक्षांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही तात्काळ धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या त्यांच्यावर कारवाई करा. आणि Dhananjay Munde येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात नागपूरमध्ये दिसला नाही पाहिजे याची तजवीज करा. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय शिवराय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.